Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आजच्या या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र TET परीक्षा दोन हजार चोवीससाठी जो टॉपिक डिस्कस करणार आहोत that is speed, distance आणि टाईम, गती, अंतर आणि वेळ यावरती प्रश्न भरपूर परीक्षेत विचारले जातात. म्हणून यावरचे तुम्हाला इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स जे आहे मी शेअर करेल. जास्तीत जास्त स्कोअर करता येईल अशा पद्धतीने आपण हा टॉपिक डिस्कस करूयात. So without a further due लेक्चरला start करूयात. त्यापूर्वी मी या कोर्सबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते. महाराष्ट्र TET परीक्षा दोन हजार चोवीससाठी आम्ही एक कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत. यामध्ये तुम्हाला फॉलोइंग फीचर्स आम्ही प्रोव्हाइड करू. फुल सिलेबसचे व्हिडिओ लेक्चर्स, या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे पूर्ण डाऊट्स आणि कॉन्सेप्ट्स क्लिअर करू शकता. यासोबतच तुम्हाला फुल सिलेबसचे नोट्स पण प्रोव्हाइड करण्यात येतील. Fifty plus mock test, mock टेस्टच्याद्वारे तुम्ही तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करू शकता प्लस अनालाइज करू शकता आणि मॉक टेस्टमधले विचारले जाणारे प्रश्न परत दि-, परीक्षेत डिरेक्टली येऊ शकतात, म्हणून हे खूप जास्त महत्त्वाचे फीचर आहे. फुल सिलेबस एम सी क्यूज पण तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड करण्यात येतील. इम्पॉर्टंट आणि most expected M C Qs जे परीक्षेत विचारले जाऊ शकतात अशा पद्धतीची एम सी क्यूज यामध्ये कंपाईल करण्यात आलेले आहेत. कोर्स फीस आहे तीन हजार रुपये. दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअपच्याद्वारे आणि तुम्ही या कोर्सला एनरोल करू शकता. यासोबतच आपण आज क्वेश्चन स्टार्ट करण्याच्या पूर्वी मी तुम्हाला एक बेसिक फाउंडेशन सांगेल स्पीड, डिस्टन्स अँड टाईमबद्दल. ओके, सो स्पीड जो तुमचा वेग असतो, ओके, डिस्टन्स म्हणजे तुमचा अंतर आणि टाईम म्हणजे तुम्हाला लागणारा वेळ. या तिघांसाठी किंवा या तिघांचं एक रिलेशन असतं, एक फॉर्म्युलाच्या माध्यमातून आपण दाखवतो. Speed S is equal to distance भागिले टाईम. जो तुमचा वेग आहे, जो तुमचा वेग आहे तो कशाच्या बरोबर आहे? तुमचा अंतर भागिले तुम्हाला लागणारा वेळ. ठीक आहे, अंतर भागिले लागणारा वेळ म्हणजेच तुमचं काय आहे formula? Speed is equal to distance upon time, D by T, अंतर भागिले वेळ. आता जो स्पीड आहे त्याचे दोन युनिट आहेत. म्हणजे बघा, आपण डिस्टन्स जेव्हा मीटरमध्ये मोजतो तेव्हा नेहमी आपण टाईम सेकंडमध्ये मोजतो. जेव्हा डिस्टन्स मीटरमध्ये आहे, टाईम सेकंडमध्ये आहे, तेव्हा स्पीडचं मेजरमेंट काय येईल मग? Speed is equal to meter per सेकंडमध्ये येईल. हे तुमचं युनिट झालं स्पीडसाठी. पण समजा जर डिस्टन्स तुम्ही किलोमीटरमध्ये शोधायला लागलात आणि टाईम जर आवरमध्ये, घंट्यामध्ये शोधायला लागलात तर तुमचं युनिट काय होईल स्टुडंट? किलोमीटर पर आवरमध्ये होईल. ठीक आहे, आता आपण ह्याचे ॲडव्हान्स क्वेश्चन पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण मीटर पर सेकंडला किलोमीटर पर आवरमध्ये कन्वर्ट करतो, किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करतो. ह्याचे क्वेश्चन्स आपण नंतर डिस्कस करूयात. सध्याला फक्त एवढं लक्षात असू द्या की तुमची जी स्पीड आहे त्या स्पीडसाठी फॉर्म्युला काय आहे? Speed is equal to distance divided by time, distance divided by time. स्पीडसाठी unit आहे meter per second, meter per second, किंवा स्पीडसाठीचा जो तुमचा युनिट आहे तो युनिट काय आहे? Kilometre, kilometre per hour.
आवर म्हणजे एक तास, ठीक आहे, म्हणजे घंटा. ठीक आहे स्टुडंट्स, लक्षात असू द्या, हे तुमचे युनिट. युनिट म्हणजे काय, ज्या युनिटमध्ये आपण मेजर करायला लागलो स्पीड, कशात मेजर करतोय स्पीडला, कशात मोजतोय, ते तुमचं युनिट झालं. ठीक आहे, सो हे काय बेसिक्स होतं आणि ह्याचे कन्वर्ट कसे करायचे ह्या सगळ्या गोष्टी बेसिक फाउंडेशन्स आपण क्लिअर करून घेऊयात. आजच्या क्वेश्चनमध्ये आपण सॅम्पल क्वेश्चन पाहणार आहोत of speed, distance and time. सुरुवात करूयात क्वेश्चन नंबर वनपासनं. A car travels one fifty-five kilometer in three hours. What is the speed of the car? Question काय बोलतोय, एक कार जो आहे, एक कार जी आहे ती तीन तास तासात एकशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करत आहे, तर त्या कारची स्पीड किती आहे? पहा या प्रश्नात काय काय दिलेलं आहे. डिस्टन्स दिलेला आहे, अंतर दिलेलं आहे. अंतर किती आहे? एकशे पन्नास किलोमीटर. हे एकशे पन्नास किलोमीटरला ट्रॅव्हल करण्यासाठी किती टाईम लागतोय? टाईम लागत आहे तीन तास, थ्री आवर्स. आपल्याला शोधायचं काय, स्पीड शोधायची आहे, लागणारा वेग जो आहे तुमचा, टाईम म्हणजे तुमचा वेळ, ठीक आहे, स्पीड म्हणजे तो जे काही तुम्हाला तुमचा वेग आहे ते तुम्हाला इथे शोधायचं आहे. सो तुम्हाला आत्ता मी स्पीडसाठी फॉर्म्युला सांगितलं, तुमचा जो वेग आहे तो कशाच्या बरोबर आहे, डिस्टन्स अपॉन टाईमच्या बरोबर आहे. डिस्टन्स म्हणजे तुमचा अंतर भागिले वेळ. ठीक आहे, डिस्टन्स किती दिलेला आहे, एकशे पन्नास किलोमीटर भागिले टाईम किती दिलेला आहे, तीन आवर्स, थ्री आवर्स, बरोबर. सो तुमचा इथं स्पीड काय येईल स्टुडंट्स, स्पीड येईल तुमचं थ्री फाय जार आणि झिरो पन्नास. आता बघा युनिट काय येणार आहे, युनिट तुमचं आहे ऑलरेडी इथं किलोमीटर आणि आवर, म्हणजे तुमचा वेगचा युनिट काय येईल, किलोमीटर पर आवर येईल. ठीक आहे, किलोमीटर पर आवर, म्हणून ऑप्शन नंबर बी तुमचं इथे करेक्ट आन्सर येईल, पन्नास kilometre per hour. Simple formula based आपण हा क्वेश्चन बघितला आहे. ठीक आहे, अतिशय बेसिकचा question. Next question, a cyclist cover a distance of ninety kilometre at a speed of thirty kilometre per hour. How much time does it take? एक सायकल जो आहे, सायकलिस्ट जो आहे बेसिकली तो तीस किलोमीटर प्रति घंटा प्रति तास जो आहे या वेगाने नव्वद किलोमीटरचा अंतर तो कव्हर करायला लागला आहे. तर त्याला किती वेळ लागतोय हा अंतर कव्हर करण्यासाठी हा प्रश्न दिलाय. प्रश्नात काय दिलंय, डिस्टन्स दिलेला आहे तुम्हाला, जो लागणारा जो तुमचा सॉरी अंतर आहे तो दिलेला आहे नव्वद किलोमीटर, बरोबर. आणि जो तुम्हाला इथे वेग दिलेला आहे, जो तुमची स्पीड दिलेली आहे ती किती दिलेली आहे पहा, तीस किलोमीटर पर आवर.
तुम्हाला शोधायचं आहे टाईम, लागणारा वेळ. So speed is equal to what? Distance upon time. मग तुमचा टाईम कशाच्या बरोबर येईल? डिस्टन्स भागिले स्पीड, बरोबर का नाही? पहा, ह्याला मी या बाजूला घेऊन गेले, स्पीडला या बाजूला घेऊन आले. मग टाईमचा फॉर्म्युला मला भेटला. टाईम काय येईल? डिस्टन्स भागिले speed. So time is equal to, please हा फॉर्म्युला लिहून घ्या, डिस्टन्स भागिले स्पीड. डिस्टन्स किती आहे तुमचा? नव्वद किलोमीटरचा डिस्टन्स. <clears throat> आणि स्पीड किती दिलेली आहे? तीस किलोमीटर प्रति घंटा, राईट, पर आवर. आता ह्याला कसं कट करते बघा, zero zero cut down, kilometre kilometre कटला, right, three three jar nine. आता बघा इथं किलोमीटर पर आवर होतं, ह्याला जर मी वरच्या बाजूला घेऊन गेले तर मला काय भेटेल उत्तर माझं? थ्री आवर्स भेटेल, तीन घंटे. म्हणून ऑप्शन नंबर बी तुमचा इथे करेक्ट. जर हे समजलं नसेल मी कशा पद्धतीने कट केले तर प्लीज लक्षात घ्या. नाईंटी डिवायडेड बाय थर्टी आलं होतं, इथे किलोमीटर होतं, इथे पण किलोमीटर पर आवर होतं, बरोबर का नाही? किलोमीटर किलोमीटर डिरेक्टली कट झालं. हे पर आवर होतं, वरच्या साईडला गेल्यावर आवर होऊन जाईल, इथे आलं तीन आवर. अशा पद्धतीने तुमचं हे option number B correct answer येणार आहे. क्वेश्चन नंबर थ्री तीन पहा. If a train moves at a speed of seventy two kilometre per hour, how far will it travel in forty five minutes? आता बघा क्वेश्चन कसा आहे. तुम्हाला क्वेश्चनमध्ये काय दिलं आहे? एका ट्रेन जो आहे तो किती ट्रॅव्हल करत आहे? Train seventy five kilometre per घंटा, एव्हरी आवर. ओके, सो तुमचं इथे स्पीड दिलेली आहे, वेग दिलेला आहे seventy two kilometre per hour आणि लागणारा वेळ दिला आहे तुम्हाला मिनिट्समध्ये. यावेळेस वेळ जो लागतोय टाईम टी किती दिलेला आहे? Forty five minute. आता याला सॉल्व्ह कसं करायचं? तुम्हाला इथे माहीत असायला पाहिजे, जो बेसिक फाउंडेशन आहे तो प्लीज आधी पाहून घ्या की एका तासामध्ये साठ मिनिट असतात, एका तासामध्ये साठ मिनिट असतात आणि एका मिनिटामध्ये असतात साठ सेकंद, बरोबर? पण जर मला मिनिटला मिनिट्सला आवरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तेव्हा मी काय करेल? जसं की एका तासामध्ये साठ मिनटं आहेत तर दोन तासामध्ये किती मिनटं आहेत जर माझा हा प्रश्न असेल, एका तासामध्ये साठ मिनिट, दोन तासामध्ये किती मिनिट असतील असा प्रश्न आला तर दोन गुणिले आपण साठ करतो, बरोबर? म्हणजे एकशे वीस मिनिट बोलतो.
पण समजा माझा प्रश्न असा आहे की एकशे वीस मिनिट म्हणजे किती तास, म्हणजे किती तास, किती घंटे, तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? एकशे वीस भागिले साठ. का? कारण एका मिनिटामध्ये एक सॉरी एका घंट्यामध्ये साठ मिनटं, तर एकशे वीस मिनिट म्हणजे किती घंटे, ते एकशे वीस भागिले साठ. तशाच पद्धतीने इथे तुम्हाला पंचेचाळीस मिनटं दिलेले आहेत. सो पंचेचाळीस मिनटा म्हणजे पंचेचाळीस मिनिट म्हणजे किती तास, हा जर प्रश्न मी तुम्हाला केला तर तुम्ही काय म्हणणार मॅम? पंचेचाळीस भागिले साठ. ठीक आहे. ऑलवेज रिमेंबर, जेव्हा तुम्ही मिनिटला मिनिटला आवर्समध्ये कन्वर्ट करता, घंट्यांमध्ये कन्वर्ट करता, दिलेल्या मिनिटला साठनी भागायचं आहे, दिलेल्या मिनिटांना साठनी भागायचं आहे. समजा माझ्याकडे आहे चौदा मिनिट, या चौदा मिनिटाला मला घंट्यात कन्वर्ट करायचं असेल तर मी काय करेल, चौदा भागिले साठ करेल. ओके, अशा पद्धतीने पंचेचाळीस मिनिटाला मला आवर्समध्ये कन्वर्ट करायचं होतं तर पंचेचाळीस भागिले साठ मी इथे केलेलं आहे. सो मला इथे काय भेटेल मग, zero point seven five hours, zero point seven five hours हे झाला माझा वेळ जो की घंट्यात मला भेटला. आता मला माहिती इथे शोधायचा मला डिस्टन्स, अंतर. सो डिस्टन्स काय येईल, distance is equal to speed into time. आता बघा हा नवीन फॉर्म्युला मला समजलं, speed is equal to distance by time. मला समजलं madam time is equal to distance by speed. मला एक तिसरा फॉर्म्युला भेटला डिस्टन्सचा, स्पीड इंटू टाईम. हे तिन्ही फॉर्म्युलेज प्लीज तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. ठीक आहे. सो डिस्टन्स शोधायचं तर स्पीड किती दिले, seventy two kilometre per hour दिलेला आहे आणि टाईम किती दिलेला आहे, forty five by sixty hours, कारण मी याला आवर्समध्ये कन्वर्ट केलं. हे आवर्स आणि हे आवर्स कटला. ठीक आहे. आता मी कॅल्क्युलेशन केल्याच्या नंतर मला माझं इथे उत्तर भेटणार आहे, हे येईल zero point seven five, zero point seven five गुणिले सेवन्टी टू केलं तर मला इथं भेटेल fifty four kilometre. So fifty four kilometre is the correct answer for given question, option number A. Next क्वेश्चनकडे जाऊयात. Question number four, a bus covers a distance of two two forty kilometre. Distance कितीचा कवर करायला लागली, दोनशे चाळीस किलोमीटर, आणि जो वेळ लागतोय, टाईम लागतोय, टी किती आहे, सहा तास, सिक्स आवर्स. सो स्पीड किती आहे, आता मला माहिती speed is equal to distance upon time. Distance किती आहे, दोनशे चाळीस किलोमीटर, टाईम किती आहे, सहा घंटे. डिरेक्ट कट करा, तुम्हाला इथे उत्तर काय भेटून जाईल, चाळीस किलोमीटर पर आवर. म्हणजे ऑप्शन नंबर सी तुमचं इथे correct answer. Direct formula, direct answer. Question number five, if a person walks at a speed of five kilometre per hour, तुम्हाला इथे स्पीड दिलेली आहे, एक व्यक्ती पाच किलोमीटर पर आवरच्या स्पीडनी चालायला लागलाय आणि तो किती डिस्टन्स कवर करेल, तो किती अंतर कवर करेल, हा माझा प्रश्न आहे. आणि वेळ दिलेला आहे तुम्हाला two point five hours. So डिस्टन्ससाठी formula काय students, distance is equal to what, speed into time.
स्पीड किती आहे तुमची? पाच किलोमीटर. हे तुमची झाली स्पीड, बरोबर. स्पीड इंटू टाईम, स्पीड आणि टाईम किती आहे? Two point five. पहा, स्पीड दिली आहे तुम्हाला पाच किलोमीटर पर आवर. काही दिवस अशाच पद्धतीने सॉल्व्ह करा, म्हणजे तुम्हाला युनिट काढायला सोपं जाईल. टाईम दिलेला आहे two point five hour. Hour hour convert म्हणजे कट झालेला आहे. पाच किलोमीटर गुणिले टू पॉईंट पाच, टू दोन पॉईंट पाच म्हणजे किती झालं आहे टोटल? बारा पॉईंट पाच किलोमीटर. सो जो अंतर आहे तुमचा ऑप्शन नंबर बी बारा पॉईंट पाच किलोमीटर हे करेक्ट येणार आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. Question number six. A train travels at ninety kilometre per hour. How long will it take to cover one eighty kilometre? तुम्हाला इथे स्पीड दिलेली आहे ट्रेनची. ट्रेन जी आहे कितीच्या स्पीडनी पळायला लागली? नव्वद किलोमीटर पर आवर, बरोबर. आणि किती अंतर कवर करायला लागली? Distance covered by the train one eighty kilometre. विचारतायत तुम्हाला इथे वेळ किती लागणार आहे, टाईम. टाईम विचारला तुम्हाला आवर्समध्ये. नेहमी ना युनिट पाहत चालला, जेव्हा आपण युनिट कन्व्हर्जनचे क्वेश्चन्स करून तुम्हाला तेव्हा समजेल. ठीक आहे. सो पहा इथे टाईमचा फॉर्म्युला काय येतो? Time is equal to what? Distance, अंतर भागिले जो काही तुमचा वेग आहे, स्पीड आहे. ठीक आहे. डिस्टन्स आहे एकशे ऐंशी किलोमीटर आणि जो तुम्हाला इथे स्पीड दिलेला आहे नाईंटी किलोमीटर पर आवर दिलेला आहे. किलोमीटर किलोमीटर कट डाऊन झाला, इथे काय राहिलं मग? नाईन वन जर नाईन, नाईन टू जर एटीन, बरोबर. म्हणजे दोन तास. हे आवर जे आहे वरच्या साईडला जातं स्टुडंट्स, कारण इथे किलोमीटर पर आवर आहे तर हे आवर वरच्या साईडला जातं, म्हणजे दोन तास तुमचं इथे correct answer option number B असणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही याला सॉल्व्ह करू शकता. क्वेश्चन नंबर सेवन पहा. A man travels sixty kilometre in one point five hours. What is his speed? आता तुम्हाला इथे अंतर दिलेलं आहे, तुम्हाला इथे टाईम दिलेला आहे, तुम्हाला स्पीड विचारली. डिस्टन्स सिक्स्टी किलोमीटर, अंतर आहे तुमचा साठ किलोमीटर, बरोबर. हा माणूस हा डिस्टन्स कवर करत आहे दीड तासामध्ये, म्हणजे एक पॉईंट पाच hours, one point five hours. तुम्हाला स्पीड शोधायची आहे, तुम्हाला वेग शोधायचा आहे. So speed is equal to what? Distance upon time. ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत म्हणून हा लेक्चर डेडिकेट करत आहे. बट वन्स आपल्याला हे गोष्टी समजल्या, कसे युनिट कन्व्हर्जनचे क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करणार, तुम्हाला ते नेक्स्ट लेक्चरमध्ये समजेल. ठीक आहे. सो डिस्टन्स दिलेला आहे साठ किलोमीटर, टाईम दिलेला आहे तुम्हाला वन पॉईंट फाय आवर्स. आता ह्याला कॅल्क्युलेट जर करता येत नसेल तर प्लीज इथे लक्ष द्या. साठ किलोमीटर भागिले वन पॉईंट फायला मी काय करते, फिफ्टीन करते आणि इथे ten raise to minus one करते. किंवा तुम्ही असं पण करू शकता, हा जो पॉईंट आहे हा रिमूव्ह करून वरच्या साईडला एक शून्य टाका, अर्थ एकच आहे. ठीक आहे. खालच्या बाजूला पहा, इथे लक्ष द्या प्लीज एव्हरीवन.
इथे पॉईंट आहे वन पॉईंट फाईव्ह. ओके, हा पॉईंट रिमूव्ह करणार मी आणि पंधरा लिहिणार आणि वरच्या साईडला एक झिरो टाकणार, अर्थ एकच आहे. ठीक आहे, सो इथे आवर्सला hours as it is. So fifteen four jar sixty आणि वरचा एक शून्य, सो चाळीस kilometre per hour unit as it is. Okay, हे तुमचं आन्सर असणार आहे. Option number C is the correct answer. Moving ahead to the question number eight. A bike covers two forty kilometre in four hours. How many distance will it cover in seven hours at the same speed? आता पहा, हा क्वेश्चन थोडासा वेगळा आहे. या क्वेश्चनमध्ये तुम्हाला स्पीड कॉन्स्टंट सांगलेली आहे दोन वेगवेगळ्या सिनॅरिओमध्ये. काय दिलं आहे, बाईक चार तासामध्ये दोनशे चाळीस किलोमीटर हा अंतर कवर करायला लागली, त्याच वेगाने ती सात तासामध्ये किती अंतर कट करेल. पहिलं तर मला समजायला पाहिजे प्रश्नात काय दिलं आहे. मला दिलेलं आहे अंतर, डिस्टन्स, अंतर किती, दोनशे चाळीस किलोमीटर. प्लीज युनिटकडे लक्ष द्या. तुम्हाला दिलेला आहे टाईम आणि वेळ चार तास. पहिलं फक्त क्वेश्चनच्या एवढ्या भागाकडे लक्ष द्या, हा जो मी तुम्हाला अंडरलाईन करून दाखवतो एवढ्याच भागाकडे लक्ष द्या. मी याच्यावरून स्पीड शोधू शकते का? शोधू शकते. स्पीड काय आहे माझा, डिस्टन्स अपॉन टाईम. डिस्टन्स अंतर भागिले लागणारा वेळ टाईम. डिस्टन्स किती आहे, दोनशे चाळीस किलोमीटर. टाईम किती लागतोय, चार तास. किलोमीटर आणि आर ॲज it is असू द्या. सो फोर फोर जा सिक्स्टीन, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, झिरो. तुम्हाला इथे भेटलेली आहे स्पीड, वेग साठ किलोमीटर पर आवरची स्पीड आहे. आता प्रश्न काय विचारला आहे, ह्याच स्पीडनी म्हणजे याच स्पीडनी म्हणजे म्हणजे काय, स्पीड जी तुमची साठ किलोमीटर पर आवर होती, याच स्पीडनी मी जर चालत गेले तर सात तासामध्ये मी किती अंतर कवर करणार आहे. पहा, त्याच वेगाने सात तासामध्ये ती व्यक्ती किती अंतर कापेल. म्हणजे स्पीड आता मला भेटलेली आहे साठ किलोमीटर पर आवर. मला किती वेळासाठी ट्रॅव्हल करायचं, सात तासासाठी. सो टाईम किती घेईल मी, सात तास. सो डिस्टन्स किती येईल मग, distance will be equal to speed गुणिला time. Speed आहे माझा साठ किलोमीटर पर आवर, टाईम आहे माझा सात आवर. सात सातचा सात आवरचा आर आर कटला, इथे मला काय भेटेल, सिक्स सिक्स जा thirty six, six seven jar fifty, forty two, sorry forty two, four twenty kilometre. किलोमीटरच राहिला ना, बाकी आर आर तर कटला, म्हणून फोर ट्वेंटी किलोमीटर तुमचं या दिलेल्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर असणार आहे, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, चला तर पाहूयात नेक्स्ट क्वेश्चन.
Question number nine. A car moves at a speed of eighty kilometre per hour for first three hour. पहिल्या तीन तासासाठी एक कार ऐंशी किलोमीटरच्या स्पीडनी चालायला लागली. ओके, आणि नंतर शंभर किलोमीटर पर आवरच्या स्पीडनी ती दोन तास चालायला लागली. पहा, पहिले तीन तास ऐंशी किलोमीटर पर आवर, पुढचे दोन तास शंभर किलोमीटर पर आवर, एकूण अंतर किती आहे हा क्वेश्चन विचारला आहे. ह्याला सॉल्व्ह कसं करायचं पहा. आता मला माहिती प्रश्नात काय दिलं, मला दिलेलं आहे स्पीड. दोन वेगवेगळ्या स्पीड दिल्यात. मी पहिली स्पीड घेते ऐंशी किलोमीटर. ही ऐंशी किलोमीटर किती वेळासाठी करत आहे? स्पीड वन आणि स्पीड टाईम वन घेते. ठीक आहे, हे ऐंशी किलोमीटर पर आवर तीन तासासाठी ही कॉन्स्टंट स्पीड आहे, तीन तास, थ्री आवर्स. युनिट लिहूयात आपण जेणेकरून कन्फ्युजन नको. यावरनं मी डिस्टन्स शोधू शकते का? येस. सो डिस्टन्स वन किती येईल मग? Speed one into time one. Okay, so speed माझी आहे एटी इंटू टाईम वन आहे तीन. मग मला काय भेटेल इथे? प्लीज युनिट्स पण लिहा, माझ्यासारखं नका करू. सुरुवातीला का काही म्हणजे प्रॅक्टिस करताना ना हे नॉनस्टॉप ठेवा, म्हणजे तुम्हाला समजेल. हे टू फॉर्टी किलोमीटर माझा डिस्टन्स झालेला आहे. ह्याला मी बोलते D one, distance one. Okay, आता पहा पुढचे शंभर किलोमीटर, पुढचे शंभर किलोमीटर पर आवरची सेकंड दुसरी वेगळी स्पीड आहे. हे शंभर किलोमीटर आवरचा जो वेग आहे तो किती वेळासाठी आपण घेतोय? दोन तासासाठी. टाईम टू टू आवर्स मी घेतलेला आहे. आता मी काय शोधेल इथून? डिस्टन्स शोधेल. डिस्टन्स काय येईल माझा? डिस्टन्स काय येईल? शंभर म्हणजे स्पीड गुणिला टाईम, स्पीड इंटू टाईम, म्हणजे माझ्याकडे आला डिस्टन्स दोनशे किलोमीटर, राईट. हे काय माझा डी टू, माझ्याकडे डी वन आहे, माझ्याकडे डी टू आहे. टोटल डिस्टन्स शोधायचं आहे. पहा, पहिले दोनशे चाळीस किलोमीटर माझी स्पीड होती ऐंशी किलोमीटर पर आवर, जे मी तीन तासासाठी चालवत गेले. नंतर माझी जो अंतर होता दोनशे किलोमीटर, जो मी शंभर किलोमीटरच्या स्पीडनी चालवला दोन तासासाठी, माझा टोटल अंतर किती होईल मग? डिस्टन्स वन दोनशे चाळीस प्लस डिस्टन्स टू दोनशे, टोटल घ्या चारशे चाळीस. ऑप्शन नंबर डी तुमचा इथे करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर टेन पहा. A train takes four hours to cover three hundred kilometre. Okay, तीनशे किलोमीटर कवर करायला एका ट्रेनला चार तास लागतात. What will be the speed of the train in metre per second? आता हा क्वेश्चन वेगळा आहे. या क्वेश्चन ह्या क्वेश्चनला सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला थोडे वेगळे टेक्निक्स तुम्ही इथे अप्लाय करू शकता. पण तुम्ही ट्राय करा ॲटलिस्ट हा क्वेश्चन होमवर्कसाठी. ह्याचं कन्वर्जन मीटर पर सेकंडला किलोमीटर पर आवरमध्ये कसं करायचं आहे किंवा किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंडमध्ये कसं कन्वर्ट करायचं आहे, everything will be discussed in tomorrow session. ठीक आहे, उद्याच्या सेशनमध्ये मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगेल. सो आजच्या सेशनला मी इथेच एंड कर करेल. कुठल्याही पद्धतीचा डाऊट असेल तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये पिन डाऊन करून विचारू शकता किंवा तुम्ही मला व्हॉट्सअपवरती टेक्स्ट पण करू शकता. हे खूप बेसिकचे क्वेश्चन्स होते स्टुडंट्स आज जे आपण घेतलेत. एक थोडे ह्याच्या हाय लेवलचे क्वेश्चन्स होतात, एवढे पण बेसिक नाही आहेत, फक्त हे कॉन्सेप्टसाठी आपण आजचा हा लेक्चर घेतला होता. यात कुठल्याही पद्धतीचा डाऊट असेल तर you can ask me. And चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. तुम्हाला जे पण डाऊट असेल कोर्सबद्दल या पर्टिक्युलर लेक्चरबद्दल तर नक्की मी तुमच्यापर्यंत जे आहे तुमचे डाऊट्स क्लिअर करून टाकेल. And please do subscribe to the channel if you are new to it. Thank you for joining the session. Have a great day everyone. Bye.